सातपुड्यात आरोग्यवर्धक रानभाज्यांची रेलचेल. दुर्लक्षित नैसर्गिक औषधी खजिना विकासाच्या प्रतीक्षेत. मोलगी, रवींद्र वळवी. चवदार आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेल्या पौष्टिक रानभाज्यांचा खजिना सातपुड्यातील दऱ्याखोऱ्यांत मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. मोलगी आणि धडगाव परिसरातील आदिवासी बांधवांसाठी हा नैसर्गिक ठेवा अगदी निशुल्क उपलब्ध आहे. अनेक गंभीर आजारांवर उपायकारक असूनही हा आरोग्यवर्धक आणि पौष्टिक वारसा प्रशासकीय पातळीवर विकासाच्या दिशेने दुर्लक्षित राहिला आहे. आदिवासी बांधव पिढ्यानपिढ्या या रानभाज्यांचा अन्न म्हणून उपयोग करत आले आहेत. त्यांच्या पारंपरिक मौखिक साहित्यात, उदाहरणार्थ डाब राजमंडलच्या कहाण्या, लग्रगीते या भाज्यांचा उल्लेख आढळतो. ऋतू आणि काळानुसार आदिवासी बांधव पोवाळ्या, सनाम, माठला, उखीवळा, आंबाडा, शेलटा, शेवगीपाला, उंबरपाला, सिचपाला, मोख, सिरीवाटा यासह कंदवर्गीय, झुडूपवर्गीय आणि वेलवर्गीय वनस्पतींचा पाला, फुले, मुळे आणि फळे दैनंदिन आहारात वापरतात. या भाज्यांमध्ये असलेल्या औषधी गुणधर्मांमुळेच त्यांचे आयुष्यमान चांगले राहते आणि त्यांना सहसा कुठल्याही आजाराची लागण होत नाही, असे जाणकार सांगतात. विशेष म्हणजे या भाज्यांसोबत आहारात भगर, भादी, मोर हे स्थानिक घटक घेतल्यास आयुष्यमान वाढण्यासही मदत होते. या नैसर्गिक संपदेची खरी किंमत कळत नसल्याने आणि मोफत मिळत असल्याने त्या बेदखल आहेत. या मौल्यवान रानभाज्यांचा विकास करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर दखल घेणे गरजेचे आहे. जैवविविधता आणि संशोधन, औषधी गुणधर्मांची पडताळणी, लागवडीची शक्यता, नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या भाज्यांची शेती आणि रोजगार निर्मिती व आरोग्य, पौष्टिक भाज्यांची उपलब्धता आणि आदिवासींना रोजगार या तीन महत्त्वाच्या पातळ्यांवर विकास करणे आवश्यक आहे. सातपुड्याचा नैसर्गिक वारसा असलेल्या या रानभाज्यांवर प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन त्यांना विकासाच्या प्रवाहात आणल्यास आदिवासी बांधवांसह संपूर्ण समाजाला आरोग्य आणि समृद्धीचा लाभ मिळू शकेल, अशी अपेक्षा स्थानिक शेतकरी जोब्या जेगला वळवी यांनी व्यक्त केली आहे.